shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 24 जुलै, वार गुरुवार आणि आज आलेली आहेत दीप अमावस्या. दरवर्षी आषाढ अमावस्येला दीप अमावस्या ही साजरी केली जाते. दीप अमावस्या हा दिवस एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा आहे. हा दिवस आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला साजरा केला जातो. यानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढे काही दिवे असतात तर त्यांची स्वच्छता करून त्यांना प्रज्वलित करून त्यांची पूजा जी आहे तर ती केली जाते. आपल्या हिंदू परंपरेमध्ये दिवा हा प्रकाश, ज्ञान, शुद्धता आणि प्राणज्योतीचे प्रतीक मानला जातो. या दिवशी देवघरामध्ये दिवा लावणे म्हणजे आपली आत्मिक ऊर्जा आणि श्रद्धा ईश्वराला समर्पित करणे. दिव्याच्या ज्योतीमुळे भौतिक आणि मानसिक अंधार हा दूर होतो. ती नकारात्मकता, अज्ञान आणि वाईट शक्तींचा नाश करते. तसेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि आनंद निर्माण करत असते आणि म्हणून आपण दरवर्षी आषाढ अमावस्येला दीप अमावस्या जी आहे तर ती साजरी करत असतो. या दीप अमावस्येला आपल्या घरात दिव्यांची पूजा केल्याने आपली आत्म्याची ज्योत ही ईश्वराशी जोडली जाते. म्हणून आपल्या देवघरामध्ये दिवा लावणे आपल्या जीवनातील ईश्वरी कृपेची सतत जाणीव ठेवण्याचे हे एक साधन असते. जेव्हा आपण या दिवशी दिव्यांची पूजा करत असतो तेव्हा आपण श्रावण महिन्याच्या आगमनाची तयारी करत असतो. श्रावणात अनेक सण व्रतवैकल्य असतात, त्यामुळे वातावरण देखील पवित्र असते आणि दीपपूजनाने या महिन्याचे स्वागत देखील होत असते. धार्मिक दृष्टीने दीप अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुवार दीप अमावस्येला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. यावेळेला आपण दिवे लावत असतो, देवांची पूजा करत असतो, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होतं. परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी अगदी 12पर्यंत हा उपाय केला तरी चालेल, कारण रात्री 12:30 वाजेपर्यंत ही अमावस्या तिथी असणार आहे. या दीप अमावस्येच्या दिवशीच वर्षातील पहिलाच गुरुपुष्यमृत योग सुद्धा आलेला आहे आणि मासिक शिवरात्र सुद्धा आहेत. त्यामुळे तब्बल 21 वर्षानंतर 3 शुभ संयोग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत. त्यामुळे या दीप अमावस्येला राजयोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. आणि ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं. आणि म्हणून प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. ज्या घरातील स्त्री या दीप अमावस्येला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते. गुरुपुष्यमृत योग आहे तसेच दीप अमावस्या आहे, हे दोन्ही दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की अमावस्या तिथी गुरुपुष्यमृत योग हा देवी लक्ष्मीला समर्पित असतो आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा व्यवसाय आहे त्यामध्ये काही अडचणी येत असतील, व्यवसाय तुमचा चांगला चालत नाही, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने तुमच्या घरातून पुन्हा बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये लक्ष्मीच टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की आपल्या घरामध्ये काहीतरी दोष आहे आणि यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही. आता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आपल्या कुटुंबामध्ये एकोपा असणे, आनंदाचे एक वातावरण असणंसुद्धा खूप गरजेचं असतं. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल असणंसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत आणि म्हणून या अमावस्येला आपल्याला हा उपाय न चुकता करायचा आहे.
कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि त्यामुळे अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या घरामध्ये दीपपूजन करून घ्यायचं आहे. जी काही आपण दिव्यांची पूजा करणार आहेत, 2 दिवे आहेत, 3 आहेत, 5 आहेत, जेवढे दिवे आपल्याला पूजेमध्ये ठेवायचे आहेत त्यांना प्रज्वलित करायचं. यानंतर दिव्यांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहेत. देवघरामध्ये सुद्धा दिवा लावायचा आहे. धूप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर तुम्हाला त्या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. यानंतर त्या तांदळावरती आपल्याला 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. या कापराच्या वड्या तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर त्या तांदळावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला यासोबतच 3 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका. अखंड 3 लवंग, 3 हिरवी वेलची तुम्हाला सोबत ठेवायची आहेत आणि यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घ्यायची आहे. यानंतर ही पिवळी मोहरी आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आहेत. बघा, अमावस्येचा जो दिवस आहे तर हा नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. त्यामुळे आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. एकच चिमूटभर मोहरी घ्या आणि तीच सर्वांवरून तुम्हाला उतरवून घ्यायची आहेत, वेगवेगळी घेण्याची गरज नाही. यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायची आहेत आणि ती देखील तुम्हाला त्या कापुरासोबत त्या पंतीमध्ये टाकायची आहेत. यानंतर आपल्याला हा जो कापूर आहे तर हा आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला ओम ह हनुमते नमः हा जो मंत्र आहे तर हा मंत्र म्हणायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानं ते भांडं आपल्या देवघरासमोरून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. टॉयलेट बाथरूममध्ये फिरवायचा नाही, फक्त घरामध्ये फिरवायचा आहे. आणि यानंतर हे भांडं आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा घेऊन जायचं आहे आणि उंबरठ्यावर मधोमध तुम्हाला हे जे भांडं आहे तर हे काही वेळासाठी ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा आपल्या घराचा मुख्य दरवाजा आणि खिडक्या या उघड्या करून ठेवायच्या आहेत. जेव्हा आपण कापूर घरामध्ये जाळतो तेव्हा आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहेत, अलक्ष्मी आहेत, इडापिडा आहे तर ती तेव्हाच आपल्या घरातून बाहेर जात असते. म्हणून घराचा मुख्य दरवाजा आणि खिडक्या या उघड्या करून ठेवा.
काही वेळानं ते भांडं उंबरठ्यावरून तुम्हाला उचलून पुन्हा आपल्या देवघरासमोर आणायचं आहे आणि तिथे तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. यामधील वस्तू शांत झाल्यानंतर रात्रभर ते भांडं देवघरासमोरच ठेवा. दुसऱ्या दिवशी त्यामध्ये असणारे तांदूळ हे तुम्ही पक्ष्यांना टाकून द्यायचे आहेत आणि जी काही पंती किंवा प्लेट असेल तर ते तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरायला घेऊ शकता. तर अशा पद्धतीने साधा सोपा उपाय जो आहे तर तो तुम्हाला या दीप अमावस्येला करायचा आहे. करून पहा, तुमच्या घरामध्ये कितीही भांडण असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, एकमेकांचं अजिबात पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येतात, यासारख्या समस्या जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला आज गुरुपुष्यामृत योग आहेत आणि गुरुपुष्यामृत योगावरती हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक कापूर जाळीचं भांडं घ्यायचं आहे किंवा एखादी पंती घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला 2 अखंड फुलाच्या लवंगा आणि 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हा कापूर आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्येच जी पण तुम्हाला माता लक्ष्मीची आरती येते तर ती आरती करायची आहे आणि ही आरती कुणी करायची आहे, नवरा आणि बायको या दोघांनी सोबत मिळून ही आरती जी आहे तर ती करायची आहे. यानंतर त्या भांड्यामध्ये जी काही थोडीशी राख उरेल, विभूती उरेल तर ती दोघांनी स्वतःच्या कपाळावरती थोडी थोडी लावायची आहे. करून पहा, खूप गुणकारी उपाय आहे, हा सात्विक आहे. या उपायाने तुम्हाला नक्कीच चांगले बदल जे आहेत तर ते जाणवतील. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तुमच्याकडे पैसा येतो परंतु तो टिकत नसेल तर या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. गुरुपुष्यामृत योग आहेत म्हणून या योगावरती हा उपाय करणं खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे, ते हळदीमध्ये तुम्हाला पिवळं करायचं आहे. यानंतर हे नाणं आपल्याला देवी लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायचं आहे. यानंतर देवी लक्ष्मीची त्या नाण्याची तुम्हाला पूजा करायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर हे 1 रुपयाचं नाणं तुम्हाला तुमच्या पैशांच्या पॉकेटमध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असं केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने धनप्राप्ती होत असते. तर हा एक उपाय देखील तुम्ही धनप्राप्तीसाठी करू शकता. तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत वाद होत असतील, बघा काही घरांमध्ये सतत वाद होतात, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडणं होत असतात. मग ही भांडणे आई मुलांची असते, आई किंवा सुनांची असते, किंवा आई आणि मुलांची असते किंवा नवरा बायकोंची असतात, तर ती सतत वाद जर तुमच्या घरामध्ये होत असेल किंवा सतत आजारपण आहे तुमच्या घरामध्ये, आलेला पैसा हा फक्त आजारपणामध्येच निघून जातो, यासारख्या समस्या जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला आज एक उपाय करायचा आहे. मूठभर पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. आपल्या देवघरासमोर बसायचं, देवघरामध्ये एक दिवा लावायचा आणि 11 वेळा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये संपूर्ण कोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायची आहेत आणि रात्रभर तसेच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही झाडू मारणार आहे तेव्हा ती तुम्हाला मोहरी झाडूने झाडून काढायची आहेत आणि घराच्या बाहेर ती तुम्हाला फेकून द्यायची आहेत. त्याचबरोबर आज तुम्हाला दिव्यांच्या पूजेसोबतच आपल्या पितरांना सुद्धा एक दिवा आवर्जून लावायचा आहे, कारण ही आषाढ अमावस्या, दीप अमावस्या ही आपल्या पितरांना समर्पित असते. जर तुम्ही कितीही देवांची पूजा केली, कितीही पूजा अर्चा केली, पण तुमचे पूर्वज तुमच्यावरती नाराज असतील तर तुम्हाला पूजेचं कुठलंच फळ मिळणार नाही. त्यामुळे पितरांना समर्पित म्हणून एक दिवा नक्की लावा. हा दिवा कणकेचा लावला तरी चालेल किंवा पंती घेऊन त्यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं, दुहेरी कापसाची वात लावायची आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून दक्षिण दिशेला लावायचा आहे. आपल्या घरामध्येच दिव्याची वात दक्षिणेकडे येईल अशा पद्धतीने त्यांच्या स्मरणार्थ हा दिवा लावायचा आहे. या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पृथ्वीवरून मृत्यू लोकांमध्ये जात असतात आणि त्यांच्या वाटेतील अंधार हा नाहीसा होण्यासाठी हा दिवा लावला जातो. जेव्हा आपण हा दिवा लावतो तेव्हा आपल्या वाटेतील अंधारसुद्धा दूर होतो, आपल्या वाटेमध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर होतात. म्हणून त्यांच्या स्मरणार्थ हा दिवा नक्की लावा. प्रखर पितृदोष जो आहे तर तो घरातील दूर होईल. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज दीप अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.